ते आणि त्यांना विचारीन की तुम्हाला काय पाहिजे. यामध्ये आपण अमित शहाकडे जाऊ, आपण सहकार मंत्र्याकडे जाऊ, राज्य सरकारमधनं आपण मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची मदत घेऊ आणि मार्ग काढू ना. अशी कुठलीच गोष्ट या जगामध्ये नाही की ते सुरूच होऊ शकत नाही. त्याला प्रत्येकाला उत्तर आहे, प्रत्येकाला काही बाबतीमध्ये निर्णय घेण्याची गरज आहे, त्या पद्धतीचा पण निर्णय आपण घेऊ. तसंच मी मध्ये बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला राज्य सरकारकडनं तीनशे कोटी रुपयाची गॅरंटी दिली, पैसे दिले नाही, गॅरंटी दिली. आणि त्या बँकेला सांगितलं दहा वर्षाची परतफेड करा, म्हणजे दरवर्षी दहा कोटी आणि त्याचं व्याज. आणि म्हटलं बँक चालवा. आता बँक चालू झालेली. आपल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला तसं करायला सातशे कोटी रुपये लागतात. खरं तर शेवटी शेवटी अनेक जण, भुजबळ साहेब असतील, दादाजी भुसे असतील, बाकीचे माझे सगळे सहकारी असतील, आमचे महायुतीचे सगळे आमदार, मी कुणाचं कुणी मला आग्रह केला नाही असं कुणाच्याच बाबतीत घडलं नाही. सगळे सांगत होते की बाबा दादा, मुख्यमंत्री एकनाथराव देवेंद्रजी, बुलढाणा जिल्हा बँक चालू झाली, आमचं पण शेतकऱ्यांचं एक ही आर्थिक नाडी आहे. आमच्या या तालुक्याच्या पीक कर्जावर, मध्यमुदत कर्जावर, दीर्घमुदत कर्जावर खूप मोठा परिणाम करणारी ही एकेकाळची महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त पीक कर्ज पुरवठा करणारी ही बँक आहे आणि ती नाशिकच्या नावाने आहे. त्याचं कुठं लायसन कॅन्सल होऊन ती बँक आमच्यातून निघून जाऊन देऊ नका. मी आज तुम्हाला सांगतो, उद्याच्या काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी महायुतीचं सरकार आणण्याच्या करता मला मदत करा. निफाडमधनं देखील दिलीप काकाच्या त्याची खूण आहे त्या ठिकाणी घड्या घड्याळाची ती निशाणी दोन नंबरला मशीनमध्ये वरून दोन आकडा काढायचा आणि दिलीप काकाचा फोटो बघायचा, त्याच्या पुढे घड्याळ असेल ते बटन दाबायचं आणि त्याला पुन्हा एकदा माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या निफाडचं प्रतिनिधित्व करण्याकरता विधानसभेमध्ये पाठवा. मी या बाबतीमध्ये वेळ पडली तर तुमची नाशिक जिल्हा आधी बोलू दे, त्याच्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा तुमचं काम करा रे, मग मी माझं काम करेन. त्यामध्ये माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपण असं म्हणलं तर भाषण होत नाही, मग पुढचं काही त्यामध्ये आपल्याला आपल्या निर्मला सीतारामन अर्थमंत्र्यांची मदत लागेल, आपल्याला अमित शहांची मदत लागेल, आपल्याला तिथं सहकार मंत्री, मुख्यमंत्री आमची सगळ्यांची मदत लागेल, ते आपण करूया. पण मी तुम्हाला सांगतो, अशा गोष्टी करताना कठोर निर्णय घ्यावे लागतात आणि त्याच्यामुळं ज्यांचं काही चुकलेलं असेल तिथं कठोर निर्णय घेतले जातील. परंतु पुन्हा एकदा नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही बुलढाणा जिल्हा बँकेच्या धर्तीवर चालू करून तुम्हाला पुन्हा एकदा या नाशिकमध्ये माझ्या शेतकरी वर्गामध्ये गतवैभव प्राप्त करण्याचा शब्द देखील या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. मित्रांनो, इतर अनेक गोष्टी आहेत की आम्हाला पाच वर्ष मिळाली नाही तरी देखील आम्ही सरकारमध्ये गेलो, तो विकास करण्याच्या करता गेलो. त्याच्यामध्ये राज्याचे प्रश्न सुटावे, आमच्या नाशिक जिल्ह्याचे प्रश्न सुटावे, आमच्या पलीकडं पश्चिमेकडे पडणारं पाणी आम्हाला पूर्वेकडे आणायचं आहे. आमची नाशिकची धरणं त्याला कधी कधी पाणी भरण्याला उशीर होतो आणि नंतर आमचं जायकवाडी भरतं, नंतर आमचं येलदरी असेल, सिद्धेश्वर असेल, माजलगाव असेल, ती तिकडची धरणं भरतात. शेवटी ती पण आपली माणसं आहे, ही पण आपली माणसं आहे आणि तुम्ही पण आपली माणसं आहात. त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय गहन आहे. त्या संदर्भामध्ये देखील आम्ही मान्यता दिली. निफाडकरांनो, नाशिककरांनो, आपल्याला महायुतीचं सरकार का आणायचं आहे? केंद्रात स्वतः नरेंद्र मोदी साहेब आहेत, अमित शहा साहेब आहेत. परवाच अमित शहा कुठं बोलत असताना सांगितलं की तुम्ही महायुतीचं सरकार या राज्यामध्ये घड्याळ, धनुष्यबाण आणि कमळ या जिथं कुठं असतील तिथं त्या ठिकाणी निवडून द्या आणि ते निवडून दिल्यानंतर मी केंद्राचा पण भरघोस निधी द्यायला कुठं कमी पडणार नाही, अशा प्रकारचा शब्द त्यांनी पण दिलेला आहे. परवा मी आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेला मी होतो पुण्यात, तुम्ही बघितलं असेल टीव्हीवर, त्यावेळेस पण आम्ही चर्चा करत होतो. ते म्हणजे अजित, पुन्हा एकदा आपल्या विचारांचं सरकार आणा, मी तुम्हाला केंद्राचा निधी कुठं कमी पडू देणार नाही, असं स्वतः पंतप्रधानांनी पण सांगितलेलं आहे. तुम्ही म्हणा कशा करता आपल्याला ही गरज आहे? आपल्याला आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला त्या बाबतीमध्ये ज्या मोठ्या योजना आहेत त्याच्यामध्ये वर्ल्ड बँकेचा पैसा लागतो, जायकाचा पैसा लागतो, त्याच्यामध्ये कधी कधी आपल्याला केंद्र सरकारची मदत लागते. आतापर्यंत केंद्र सरकारने दहा लाख कोटी रुपयाची मदत केंद्रामध्ये सरकार आल्यापासून त्यांनी दिलेली आहे. आता एक लाख कोटीची कामं तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारची चाललेली आहे. मग त्याच्यामध्ये मेट्रो आहे, वंदे भारत ट्रेन आहे, बुलेट ट्रेन आहे, त्याच्यामध्ये विमानतळ आहे, त्याच्यामध्ये टर्मिनल आहे, त्याच्यामध्ये बंदर म्हणजे वाढवणचं बंदर आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नॅशनल हायवेज आहेत, मोठे मोठे ब्रिज आहेत, मध्ये अटल सेतू हा पण पूल आपण त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेला. अशा अनेक कामं आहेत. त्या कामाकरता आपल्याला त्यांची मदत पाहिजे, ती मदत आपण घेऊ. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा. मला आज इथं आमचे सहकारी यतीन कदम यांनाही धन्यवाद द्यायचे, त्यांचेही आभार मानायचे, कारण त्यांनी शेवटपर्यंत शेवटपर्यंत प्रयत्न केला. माणूस आहे, माणसाने शेवटपर्यंत प्रयत्न करायचा असतो आणि नंतर मात्र पक्षाची शिस्त, पक्षाचा आदेश, नेत्यांनी दिलेल्या सूचना याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार या नात्याने आता दिलीप काकाला उमेदवारी मिळालेली आहे आणि दिलीप काकाला आता संधी मिळाली पाहिजे. आपण त्याच्यामध्ये वेगळी भूमिका घ्यायला नको. एक एक आमदार महत्वाचा आहे. एकेकाळी या देशामध्ये वाजपेयी साहेबांचं सरकार एका खासदारनी पडलं, एक खासदार त्यांनी पडलं. एवढं महत्व केंद्रात खासदाराला असतं, राज्यामध्ये तुमच्या माझ्या आमदाराला असतं. आणि त्याच्यामुळं त्यांनी आणि बाकीच्याही सगळ्यांनी, शिवाजीराव आहेत, बाकीचे सगळे, त्यांनी पण एक समंजस्य अशा प्रकारची भूमिका या बाबतीमध्ये घेतली, त्याच्याबद्दल त्यांनाही मी, आमचे बाळासाहेब पण आहेत, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचेही सगळ्यांचे आभार मानतो. यती, तुम्ही तरुण आहात, तुम्हाला उद्याच्याला भवितव्य आहे, त्याबद्दल आपण काळजी करू नका. तुम्ही भाजपामध्ये जरी असला तरी भाजपाच्या अमित शहांचे, देवेंद्रजींचे, माझे चंद्रशेखरचे चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळं तुमच्याकरता
आम्हाला पिंपळगाव नगर परिषद करून दिल्याने आज
पण एका कामावर समाधान मानायचं नाही, अजून दुसरं मोठं काम करायचं आहे.
दादांनी ऑलरेडी भारतीय जनता पक्षासाठी एक मोठं काम केलेलं आहे. इथं सतीश भाऊ आहेत, बापूसाहेब पाटील आहेत. पिंपळगाव नगर परिषदेची फाईल आणली होती. दादा नसते तर पिंपळगाव नगर परिषद झाली नसती. भारतीय जनता पक्ष दादांचा कायम ऋणी नक्कीच राहील आणि त्याची परतफेड आम्ही तेवीस तारखेला करून दाखवू.
त्याबद्दल धन्यवाद. असंच सगळ्यांनी एक मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे. जर टोकाची भूमिका घेतली तर त्याच्यातनं चांगलं निष्पन्न होत नाही आणि अशा वेळेस जरा प्रतिसाद दिला तर माणसाच्या पण मनामध्ये राहतं आणि मग योग्य वेळ आल्यानंतर आम्ही त्यांना योग्य प्रकारची संधी द्यायला पण कुठं कमी पडणार नाही. ही पण बाब मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगू इच्छितो. मित्रांनो, तसं बघितलं तर दिलीप काका काही आपल्याला नवा नाही. एक दिलीप काकाच्या रूपानं माझ्या निफाड परिसराला धडाडीचा आणि चांगलं विजन असलेला लोकप्रतिनिधी मिळालेला आहे. राज्याच्या विधानमंडळामध्ये निफाड मतदारसंघाचं तसंच या भागातल्या शेतकऱ्यांचं, या भागातल्या कष्टकऱ्यांचं, या भागातल्या माझ्या मायमाऊलींचं, माझ्या बहिणींचं, माझ्या तरुणा तरुणींचं प्रश्नासाठी दिलीप तात्यांनी सातत्याने आवाज उठवण्याचं काम तिथं केलेलं आहे. निफाडच्या विकासाची तळमळ मी स्वतः त्याच्याकडे पाहिलेली आहे आणि दिलीप काकांच्या रूपानं एक धडाडीचा आमदार हा निफाडला मिळालेला आहे. त्याला पुन्हा एकदा आपल्याला विधानसभेमध्ये पाठवण्याचं मात्र काम हे आपल्याला करायचंच आहे. त्यामध्ये कदाचित पाच वर्ष कुठं काही शब्दाने शब्द वाढतो, कुठं एखादं काम झालं नसेल, एखाद्याच्या बाबतीमध्ये काही नाराजी असेल, माझी तुम्हाला विनंती आहे, आम्ही पण अनेक वर्ष काम करणारे कार्यकर्ते आहोत. काम करताना कधी शंभर टक्के काम होत नाही, परंतु कुणी आपण एकमेकाला नेहमी साथ दिली पाहिजे आणि काही झालं असेल तर ते तुम्ही माफ केलं पाहिजे. पुढं चांगलं कसं करता येईल याबद्दलचा प्रयत्न दिलीप काकाही करेल, त्याच्याबद्दल मी पण लक्ष देईन आणि बाकीच्या सगळ्यांनी इथं बसणाऱ्या सगळ्यांना मी सांगतो, जर तुम्हाला काही शंका कुशंका जिल्हा परिषदेला काय होईल, तालुका पंचायतीला काय होईल, नगरपालिकेला काय होईल, महानगरपालिकेला नाशिकला काय होईल, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या बरोबर आहे. त्यामध्ये काहींना असं वाटेल की उद्या ज्याला एखादा माणूस आमदार झाला की तो त्यांचंच रेटून धरेल.
लाईव्ह आहे.
दिलीप काकाचा स्वभाव तसा नाही.
लाईव्ह करेल आहे.
त्याच्यामध्ये मी हस्तक्षेप केल्यानंतर दिलीप काका माझंच ऐकणार, तो दुसऱ्याचा कुणाचं ऐकणार नाही आणि मी कुणावर तुमच्यावर अन्याय होऊन देणार नाही. ही पण बाब माझ्या सहकारी मित्रांना या निमित्तानं मी सांगतो. दुसरी महत्वाची गोष्ट, मायमाऊलीनो, आपला हा मतदारसंघ आहे हा दोन लाख पंच्याण्णव हजार एवढ्याच मतदाराचा आहे, बरोबर आहे अध्यक्ष? दोन लाख पंच्याण्णव हजार मतदारसंघाचा. या मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या प्रयत्नातनं जी आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, त्यामध्ये किती महिलांना
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
त्या योजनेचा फायदा मिळाला तुम्हाला माहिती आहे, एक लाख एकोणतीस हजार. म्हणजे दोन अडीच माणसामाग, मतदारांमाग, दोन ते अडीच मतदारामाग एक मतदार हा त्या योजनेचा फायदा घेतलेला आहे.
हाँ जी बोलो. पता नहीं, इधर ही है.
आम्ही शब्दाचे पक्के आहे.
पता नहीं, मेरे को भी नहीं दिख रहा है यहाँ पर.
मी जून मध्ये अर्थसंकल्प सादर करत असताना केला सादर, विरोधकांनी मला टार्गेट केला.